लग्नाची बेडी या मालिकेच्या पाच एप्रिलच्या भागामध्ये सिंधू सांगत असते, आई म्हणजे मला न शकुंतला काकूंना अंधारात ठेवून काही करावंसं वाटत नाहीये. म्हणजे खरं सांगायचं तर आपण त्यांना सगळं सत्य सांगूया ना आणि मग त्यांचा जो निर्णय असेल ते बघूया. म्हणजे कोणतंही लग्न खोट्याच्या आधारावरती मला नाही वाटत योग्य वाटेल. त्यावरती राघव म्हणतो, मला सिंधूचं म्हणणं पटतंय. मग मात्र आता राजश्री म्हणते, पण तुम्ही तुम्हाला दोघांनाही रुक्मिणी वहिनींच्या स्थानावर ठेवून बघा बरं, त्यांचं म्हणणं तुम्हाला पटेल, त्यांच्या जागी त्या बरोबर आहेत. हे बघा, त्यांनी जर निर्णय घेतलाय ना की या सगळ्यामध्ये आपण जे करायचं म्हणजे लपवून ठेवायच्या गोष्टी तर लपवून ठेवायला पाहिजेत, असं म्हणत राजश्री दोघांनाही पटवून सांगत असते. मग मात्र सिंधू आणि राघव त्या गोष्टीसाठी होकार देतात आणि जे रुक्मिणी म्हटले ते ऐकायला तयार होतात दोघांच्या मनाच्या विरुद्ध. तोपर्यंत अन्वी आता शकुंतलाला घेऊन वॉशरूमला घेऊन येते. शकुंतला तिला म्हणते, थांब तू इथेच, असं म्हणत शकुंतला आत निघून जाते. अन्वी विचार करते, काय यार अन्वी, काय केलंस हे तू, त्यांची साडी खराब केलीस, अगं जरा नॉर्मल वागत जा, असं म्हणत अन्वी स्वतःलाच दोष देत असते. आणि तितक्यात तिथे आता विभावरी आणि मधू येतात. विभावरी आणि मधू सांगतात, अगं तुला ना तुला सिंधूने बोलवलेलं आहे. त्यावरती मग मात्र अन्वी म्हणते, सिम्मानी मला बोलवलं, आत्ता का बोलवलं असेल सिम्मानी, असा विचार करत ती आता तिकडून निघून जाते. मग मात्र आता मधू विभावरीला इशारा करते आणि म्हणते, खरंच सिंधू किती हुशार आहे ना, म्हणजे ह्या हुशार सिंधूने शकुंतला काकूंना पण अगदी मूर्खच बनवून टाकलं. म्हणजे बघ ना, त्या अगदी सिंधूला सोजवळ समजतायत, पण ह्या सिंधूने काय केलं, सिंधूने तर त्यांचाच उलटा गेम केला. म्हणजे अन्वी प्रेग्नेंट आहे आणि तिच्याशी लग्न कोण करणार हे जाणून असून सुद्धा आता मात्र या सगळ्यामध्ये तिने आपल्या प्रेग्नेंट अन्वीला त्या आता आरुषच्या गळ्यातच मारलं. आता हे सगळं विभावरी ऐकत असते आणि त्याच वेळेला आतमध्ये असलेली शकुंतला हे ऐकते आणि ती विचार करते, म्हणजे म्हणजे यांनी मला फसवलं, या लोकांनी मला फसवलं तर, असं म्हणत ती आता विचार करते, नाही नाही, काहीही झालं तरी हे लग्न मला मोडायलाच पाहिजे, असा विचार करत ती रागारागात बाहेर येते. तोपर्यंत इकडे आता राजश्री दोघांचं औक्षण करत असते. दोघांचं औक्षण करून झाल्यावरती ती आता लग्न ठरल्यामुळे सगळे विधी करायचे कसे ही चर्चा करत असताना सिंधू येते आणि सगळेजण जेवायला बसतात. जेवायला बसत असताना तिकडे आता अचानकपणे शकुंतला येते आणि थांबवा हे सगळं, हे लग्न होणार नाही असं म्हणते. मग मात्र शकुंतलेचा आवाज ऐकून सगळेच जण हे होतात आणि म्हणतात, काय झालं? राजश्री म्हणते, अहो असं काय करताय, जेवणाची पानं वाढलेली आहेत, आपला आता सगळी बोलणी झालेली आहेत ना, मग आत्ता काय हे? यावरती शकुंतला म्हणते, बोलणी झाली असली तरी ती फसवून झालेली आहेत, तुम्ही आम्हाला फसवलत. यावरती मग मात्र राजश्री म्हणते, काय बोलताय? रत्नाकर म्हणतो, शकुंतलाबाई तुमचा काहीतरी गैरसमज झाले. शकुंतला म्हणते, गैरसमज झाला होता पण आत्ता माझा बरोबर समज झालेला आहे. म्हणजे तुमची ही मुलीने काय गुण उधळलेत हे तुम्हाला माहीत नाही का? आणि तरीसुद्धा खोट्याच्या आधारावरती तुम्ही आमच्याशी लग्न करू पाहताय, असं म्हणत चिडलेली शकुंतला आता मात्र रत्नाकरला पण सोडत नाही बोलायला आणि ती रत्नाकरला पण अद्वा तद्वा बोलायला लागते. त्यावरती आता सगळ्यांना समजतं की अन्वी प्रेग्नेंट आहे हे सत्य हिला समजलंय. त्यावेळेला रुक्मिणी म्हणते पण हे लग्न आता होणारच. यावरती सिंधू म्हणते ऐका तरी शकुंतला काकू, असं काय करताय, माझं म्हणणं तरी ऐका. शकुंतला म्हणते तू ना तू तर मला खूप साधी भोळी वाटलीस आणि चांगली वाटलीस, पण तूच माझ्यासोबत गेम केलास का? आता हे लग्न अजिबात होणार नाही. त्यावरती मग मात्र रुक्मिणी चिडते आणि हे लग्न तुला करायलाच पाहिजे, कारण माझ्या नातीच्या पोटामध्ये जे बाळ वाढतंय ते तुझ्या मुलाचं आहे, शकुंतला तुला हे लग्न करावंच लागेल, असं म्हणत आता मात्र रुक्मिणी खूप मोठा गौप्यस्फोट करते आणि आता शकुंतलाला सगळ्यांच्या समोर सत्य सांगते. मग मात्र आता इकडे शकुंतला म्हणते नाही, तुम्ही कुणाचंही पाप माझ्या मुलाच्या माथी माराल तर ते मी सहन करणार नाही. आरुष म्हणतो ऐक ना, हे खरं आहे, माझं तिच्यावरती प्रेम आहे. यावरती शकुंतला म्हणते पण जी मुलगी लग्नाच्या आधीचे संस्कार, लग्नाच्या आधीची सभ्यता पाळत नाही ती मुलगी मला सून म्हणून अजिबात माझ्या घरात नाहीये. आरुषराव चला आत्ताच्या आत्ता इथून निघा. आरुष म्हणतो मी येणार नाही, माझं खरं खरं प्रेम आहे आणि हे प्रेम माझं आहे, मी तिला सोडून येणार नाही. शकुंतला म्हणते खबरदार, जर तुमच्या आईचा तुम्ही इथे अपमान केलात तर. यावरती रुक्मिणी म्हणते झाला निर्णय झालेला आहे, तू काय हे लग्न मोडणार, मीच हे लग्न मोडते आहे. आता माझ्या नातीचं लग्न तुझ्या मुलासोबत कदापि होणार नाही. यावरती शकुंतला म्हणते बरं झालं, सुंठी वाचून खोकला गेला, पण हे वचन पाळशील ना तू? यावरती आता सिंधू दोघींच्या मध्ये येते. हे भांडण खूप विकोपाला जातंय हे सिंधूला समजतं. मग सिंधूमध्ये येते आणि मध्यस्थी करत म्हणते काकू ऐका ना, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही ना उगाचच डोक्यामध्ये राग घालून घेताय, स्वतःला त्रास करून घेऊ नका. ऐका, या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, खरं तर आम्ही तुम्हाला सगळं सत्य सांगणार होतो, असं म्हणत सिंधू आता सुरुवात करते. मग मात्र शकुंतला चिडते, आयुषराव तुम्ही येताय की नाही? एक लक्षात घ्या, तुम्ही ना तुमच्या नातीचं लग्न कुणाशी करायचं ते करा, पण माझ्या मुलाच्या जवळ ती नात आली तर मात्र गाठ माझ्याशी आहे. रुक्मिणी म्हणते येत्या आठ दिवसात माझ्या मुलीचं तुझ्यापेक्षा चांगल्या घराण्यामध्ये मी लग्न करेन, तोला मुलाच्या तुझ्यापेक्षा चांगल्या घराण्यात लग्न केलं नाही तर नाव नाही सांगणार रत्नपारखी. रुक्मिणी आमदार रत्नपारखीचा शब्द आहे हा, असं म्हणत मग मात्र आता इकडे भांडणं खूप विकोपाला जातात. त्यावेळेला सिंधू म्हणते काकू ऐका, उगाच आतताईपणा करून कोणीही भांडणं वाढवून घेऊ नका. सिंधू सामंजस्याने घेण्यासाठी सांगत असते, पण इकडे रुक्मिणी काही ऐकायला तयार नसते, ती कुणाचंच काही ऐकत नसते आणि त्याच वेळेला चिडलेली आता मात्र शकुंतला पण ऐकत नसते. मधू विचार करते वा वा वा, या सगळ्यामध्ये माझा डाव यशस्वी झालेला आहे.
तोपर्यंत इकडे आता शकुंतला आरुषराव चला, आरुष म्हणतो नाही माझं प्रेम आहे, पण त्याच वेळेला शकुंतला आरुषला ओरबाडून घेऊन जाते आणि आता अन्वी मागे आरुष आरुष असं म्हणायला लागते आणि अन्वी खाली कोसळते. सगळेजण अन्वीला घेऊन खाली जातात. त्यावेळेला इकडे आता रुक्मिणीला पण चक्करल्यासारखं होतं. राजश्री तिला सावरते, वहिनी काय चाललंय या सगळ्यामध्ये, हे सगळं सत्य सांगितलं तरी कोण? राजश्री म्हणते पण हे समजलं तरी कसं काय त्यांना? त्यावरती मग मात्र रुक्मिणी विचार करते कुणी सांगितलं असेल हे. मधू गडबडते आणि विभावरीकडे पाहते. राजश्री म्हणते मला असं वाटते ज्या वेळेला त्या वॉशरूम मध्ये गेल्या होत्या ना तेव्हा त्यांनी बोलणं ऐकलं असेल का? आता मधू अधिकच घाबरते. मग मात्र रेश्मा म्हणते मला वाटते सिंधूने हे सांगितलं असेल, कारण सिंधूला हे त्यांना सांगायची खूप घाई होती ना. राजश्री म्हणते नाही, सिंधूने असं काहीही केलेलं नाही, कारण पूर्ण वेळ सिंधू किचनमध्ये होती, ती माझ्यासोबत किचनमध्ये होती, त्यामुळे तिने काही सांगितलं नाही, यावरती माझा पूर्ण विश्वास आहे. रुक्मिणी म्हणते नाही, हे बहुतेक सिंधूचंच काम आहे. रुक्मिणीला ऑलरेडी सिंधूवरती राग, ती सांगते नाही हे सगळं सिंधूनेच केलेलं असणार आहे, कारण ना सिंधूलाच खूप घाई झाली होती त्यांना सगळं सत्य सांगण्याची. तितक्यात सिंधू येते आणि सिंधू म्हणते काकू मी खरंच काही कुणाला सांगितलेलं नाहीये, पण मी तुम्हाला सांगत होते की सत्य लपवून नको ठेवूया, अजूनही वेळ नाही गेलेली आहे. रुक्मिणी म्हणते काय वेळ नाही गेलेली आहे, तू म्हणत होतीस की आरुष आणि ह्याचं लग्न लावणार, आता कसं लग्न होणार आहे सांग बरं. यावरती सिंधू म्हणते ऐका आपण सामंजस्याने घेऊया, उगाच वाद विकोपाला आणून काही होणार नाही. पण रुक्मिणीला काही ऐकायचं नसतं आणि ती सांगते आता काहीही झालं तरी येत्या आठ दिवसात मी ना मी माझ्या नातीचं लग्न करणार असं म्हणत ती चिडलेली असते. विभावरी विचार करते वा वा वा, हे तर आपल्या पथ्यावरतीच पडलं. मग रुक्मिणीला चिडवण्यासाठी रात्रीच्या वेळेला विभावरी म्हणते या ना इकडे बसा, तुम्ही खाऊन घ्या काहीतरी, काहीच तुम्ही खाल्लेलं नाही, तुमची तब्येत खराब होईल ना. आणि त्यावेळेला ती म्हणते हे बघा आता ना तुम्हाला घाई करायला पाहिजे, कारण कसं आहे ना अन्वीचं पोट दिसायला लागेल, ती कॉलेजला जायला लागेल, मग सगळी बदनामी होईल, त्यामुळे लवकरात लवकर जसं असेल तसं तिचं लग्न उरकून घ्या. रुक्मिणी म्हणते लग्न उरकायला पाहिजे ही गोष्ट खरी असली तरी मी माझ्या नातीचं लग्न असं तसं उरकणार नाही, तोला मोलाचा मुलगा, चांगला मुलगा जो तिला व्यवस्थित सांभाळेल असा मिळाल्यावरतीच मी लग्न करायला तयार आहे, उगाचच कुणा ऐऱ्या गैऱ्याच्या गळ्यात मी तिला बांधणार नाही. विभावरी म्हणते तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण फार वेळ घालवला तर मात्र खूप गोष्टी गोंधळ होईल, आमदार रुक्मिणी रत्नपारखी यांचं नाव खराब होईल. विभावरी विचार करत असते एकदा का दुसरा कुणासोबत तरी अन्वीचं लग्न झालं म्हणजे आरुष आणि अन्वीचं लग्न होणार नाही, म्हणजे मग सिंधू ह्या घरातून निघून जाणार, माझ्या राणीचा आणि राघवचा मार्ग मोकळा होणार, अशी विभावरीची चाल असते. आणि रुक्मिणी कुठेतरी या चालीमध्ये अडकते आणि विभावरी तिला घाबरवून सोडते बदनामीच्या भीतीने. मग रुक्मिणी निर्णय घेते काहीही झालं तरी सुद्धा मी आठ दिवसामध्ये लग्न करणार असं वचन दिलंय, आठ दिवसात या लग्न झालंच पाहिजे. त्यानंतर रुक्मिणी सांगते अन्वीचं कॉलेज बंद करायचं आहे, अन्वी कॉलेजला जाणार नाही. इकडे आरुष सांगत असतो, आई ऐक ना, मी तिच्या वाचून जगू शकत नाही, माझं तिच्यावरतीच प्रेम आहे. मग मात्र शकुंतला म्हणते, तुला तिला विसरायला लागेल, ती मुलगी आपल्या तोला मुलाची नाही आहे, या खानदानात ती नाही येऊ शकत. आरुष आपल्या आईला सर्वतोपरी समजवत असताना इकडे रुक्मिणी सांगते, अन्वी कॉलेजला जाणार नाही, ऑनलाईन कॉलेज अटेंड करेल, मला माझी कोणतीही बदनामी करून द्यायची नाहीये, आठ आठ दिवसामध्ये मी लग्न ठरवणार असं म्हणत रुक्मिणी आता मात्र दुसरं कोणाला तरी फसवून लग्न ठरवणार हे सिंधू कसं सहन करेल? मग सिंधू आता आरुषच्या आईला कशी मनवणार, आरुष अन्वीचं लग्न कसं घडवून आणणार, पाहणार रंजक ठरणार.